जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा.
शिवसेना, शिवसेना.
एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना.
शिवसेना, शिवसेना.
एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार.
आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना.
बाळासाहेबांच्या चरणाची धूळ माथी, शिकवण रक्तात आमच्या दिघे साहेबांची. अरे हिऱ्या पोटी गारगोटी मानगुटी बसता, टरकाळी फोडून आम्ही उडवतो. नाकारून दिले ढोंग, सोडला अभद्र संग, वचनाला जागते जनहित मानते कणा.
शिवसेना,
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 शिवसेना. संकटे ही आली भव्य पार करू, अग्निदिव्य काल आज उद्या निशाणी धनुष्यबाण.
आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना.
नमस्कार, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 10 या विभागामध्ये. खूप मोठ्या प्रमाणात शिवसेनेची रॅली निघालेली आहे. या रॅलीमध्ये सामील झाले आहे शिवसेनेचे युवा नेते बाबा कदम. आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल सर, खूप मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आपल्या बरोबर आहे. प्रभाग क्रमांक 10 येते, काय सांगाल?
एक सुशिक्षित उमेदवार आणि सुसंस्कृत उमेदवार या कोपरखैरणे विभागाला प्रभाग क्रमांक 10 मध्ये आम्ही दिलेले आहेत. आपण पाहिलं असेल तर राष्ट्रीय स्वयंसेवकाचे सन्माननीय बजरंग दलाचे आमचे दत्ता जगताप सर आणि त्यांच्या सौभाग्यवतीनं या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे आमच्या मोरेताई असतील, म्हात्रेताई असतील, खरोखरच एक नवीन नेतृत्व देण्याचं काम आणि घराणेशाही संपवण्याचं काम याच्या माध्यमातून केलंय. हे भ्रष्टाचारी इथली लबाड सगळी नेते यांना एक चपराक देण्याचं आज आपण पाहत असाल. हा जनसमुदाय हा एकमेव त्याच्यावरचं उत्तर असेल. आपण पाहिलं असेल की एका व्यक्तीच्या फक्त इशाऱ्यावरती चालणारे आमचे नगरसेवक नसणार आहेत, तर लोकांची सेवा करणारे आमचे नगरसेवक असणार आहेत. आणि म्हणूनच कोपरखैरणे प्रभाग क्रमांक 10 मध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन झालेलं आहे आणि ही परिवर्तनाची पहिली नांदी आहे.
मध्ये अपक्ष उमेदवारांनी आपल्याला सपोर्ट केलेला आहे, काही उमेदवारांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच ही आमची लढाई आहे, ही मूळ भाजपावासीय आणि सर्व हिंदुत्ववादी विचाराची आहे, परंतु घराणेशाहीच्या विरोधात मूळ भाजपा आणि शिवसेना यांची लढाई आहे. आणि म्हणूनच ज्या ज्या निष्ठावंतांना त्या घराणेशाहीनं डावलण्याचा प्रयत्न केला त्यांचा सन्मान करण्याचं काम आमच्या शिवसेनेने या ठिकाणी केलेलं आहे.
हे होते शिवसेनेचे युवा नेतृत्व बाबा कदम. यांनी खूप मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आहे आमच्या बरोबर आणि 100% हा विजय आमचा राहणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.